नमस्कार शेतकरी मित्रांनो, एक मोठी आणि महत्त्वाची बातमी तुमच्यासाठी. जर तुम्हाला PM किसान सन्मान योजनेचा फायदा घ्यायचा असेल तर आता एक नवीन नियम लागू झाला आहे. हा नियम कोणता आहे, याचा फायदा कसा घ्यायचा आणि पुढील हप्ता कधी येणार आहे, याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. केंद्र सरकारने 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या आधी सुरू केलेली ही PM Kisan Yojana आज लाखो शेतकऱ्यांसाठी आर्थिक आधार ठरत आहे. प्रत्येक वर्षी या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 6,000 रुपये आर्थिक मदत दिली जाते, जी 3 हप्त्यांमध्ये म्हणजेच दर 4 महिन्यांनी 2,000 रुपये त्यांच्या खात्यात जमा केली जाते. या योजनेअंतर्गत आतापर्यंत 18 हप्ते जमा झाले आहेत. म्हणजेच ज्या शेतकऱ्यांनी या योजनेचा सुरुवातीपासून लाभ घेतला आहे त्यांना आजपर्यंत 36,000 रुपये मिळाले आहेत. 5 ऑक्टोबर 2024 रोजी या योजनेचा 18वा हप्ता जमा झाला आहे. आता पुढील 19वा हप्ता फेब्रुवारी 2025च्या अखेरीस जमा होण्याची शक्यता आहे. मात्र आता या योजनेचा नव्याने लाभ घेऊ इच्छिणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक मोठा बदल करण्यात आला आहे. मित्रांनो, 1 जानेवारी 2025पासून ज्या शेतकऱ्यांना या योजनेत नोंदणी करायची आहे त्यांना Farmer ID असणे अनिवार्य करण्यात आले आहे. तर हा Farmer ID कसा मिळवायचा? ऑक्टोबर 2024पासून सरकारने Agristack नावाचं एक डिजिटल पोर्टल सुरू केलं आहे. या पोर्टलवर शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीची सर्व माहिती नोंदवावी लागेल. नोंदणी झाल्यावर तुम्हाला एक Farmer ID दिला जाईल, जो PM किसान योजनेचा लाभ घेण्यासाठी अनिवार्य असेल. या Agristack पोर्टलवर किंवा मोबाईल ॲपवर नोंदणी करणे अगदी सोपं आहे. फक्त तुम्ही तुमची जमीन, आधार कार्ड आणि आवश्यक कागदपत्रांची माहिती भरून Farmer ID मिळवू शकतात. मित्रांनो, हा बदल तुमच्या फायद्यासाठीच आहे, कारण त्यामुळे तुमची माहिती डिजिटल स्वरूपात सुरक्षित राहील आणि सरकारी योजनांचा लाभ मिळवणे अधिक सोपं होईल. त्यामुळे लगेचच ॲग्रीस्टॅकवर नोंदणी करा आणि Farmer ID मिळवा. तुमच्या प्रतिक्रिया आणि प्रश्न कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.